श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जाऊ ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आज आहे रविवार आणि म्हटलं की आता शिवरात्र पण येत आहे, तर सगळी देवघराची जी स्वच्छता आहे ती करून घ्यावी. मी एक हप्ता मागच्या रविवारी सगळे देव वगैरे स्वच्छ केले होते, पण म्हटलं आता शिवरात्रीच्या ज्या काही सेवा आहेत त्या सुरू करायच्या आहे मला. तर त्यामुळेच मी इथे जे काही माझं जे सगळं देवघर आहे ते मी आज स्वच्छ करून घेणार आहे. तर तेच तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं म्हटलं. खूप दिवस झाले जो व्लॉगिंगचा व्हिडिओ असतो तो मी काही अपलोड केलेला नव्हता आणि तुम्हाला सगळ्यांनाही माझ्या चॅनलवरची जी व्लॉगिंग आहे ती खूप आवडते. तर मी आज तुम्हाला तेच तोच व्हिडिओ दाखवणार होते. आणि मी आत्ता तुम्हाला ते श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र आहे त्यामध्ये हे आपल्याला येतं बघा, श्रीपाद श्रीवल्लभांचा फोटो असतो आणि श्रीपाद राज शरणम प्रपद्ये असं लिहिलेलं असतं त्याच्यावरती. तर तेच तुम्हाला दाखवलं. आणि त्यानंतर थोडंफार का होईना आपल्या देवघरामध्ये जो काही पसारा आहे, जे काही सामान आहे ते एक्स्ट्रा होऊन जातं. आणि कसं होतं की आपण किती स्वच्छ ठेवायचा प्रयत्न केला की थोडंफार इकडे तिकडे होऊनच जातं. त्यामुळेच मी इथे सगळं स्वच्छ करत होते. आणि कुलदेवीचा नारळ मी केव्हा बदलणार आहे तर तो मी पौर्णिमेला किंवा बदलेल अजून थोड्या दिवसांनी, जोपर्यंत त्याला छान कोंब येत नाही तोपर्यंत बदलणार नाही आहे. तर इथे आता आणि ह्या पाण्यामध्ये मी गंगाजल आणि गोमूत्र हे टाकून देवघर स्वच्छ केलं, जेणेकरून एक पॉझिटिव्ह एनर्जी यावी. त्यामुळेच ह्यामध्ये मी ते गंगाजल आणि ते ॲड करून देवघर आज स्वच्छ पुसून घेतलं. देवघर कसं होतं ना, हे सा सागाचे देवघर आहे, त्यामुळे थोडं म्हणजे काही होत नाही, पाणी वगैरे लागलं पण तर. मी भरपूर वेळेस याला धुवूनही काढलेलं आहे पूर्ण, म्हणजे मस्त असं सोपने घासून वगैरेही काढलं आहे, तर काही झालं नाही आहे देवघराला अजून. पाच वर्ष तरी होऊन गेली देवघराला माझ्या, तरीही जसं आणि तसंच आहे देवघर, छान आहे आणि मेन म्हणजे सफिशियंट आहे आमच्या देवापुरतं. तर चालू आहे आता नवीन देवघर बनवून घ्यायचं, पण आता कधी योग येतो कधी मुहूर्त येतो हे स्वामींनाच माहिती. मला आता एक कमेंट आली होती, मी आज जस्ट एक शॉर्ट्स टाकला त्यावरती की कुलदैवताची मी कोणती सेवा करते. यावरती मागेही भरपूर कमेंट आल्या होत्या, पण म्हटलं एक व्हिडिओ शेअर करू आणि त्यातच सांगू की मी कुलदैवताची कोणती सेवा करत असते आणि कुलदैवताची सेवा करणं का महत्त्वाचं आहे. कुलदेवी ही आपली संसारिक प्रगती होण्यासाठी महत्त्वाची देवता आहे. स्वामीसुद्धा सांगतात की अगोदर तुम्ही तुमच्या कुलदेवीला कुलदेवीला जा, कुलदेवीचा मान सन्मान करा. आपले गुरुमाऊलीही सांगत असतात. तर प्रत्येक वर्षी आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान करणं आहे. कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिची मानमनता करायची असते. त्यानंतर आता घरातल्या घरात काय सेवा करायच्या, तर मी दररोज म्हणजे दररोज दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय क्रमशः वाचायचे. जसं की आपण स्वामीचरित्राचे वाचतो तसेच मी कु कुलदेवीचे दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय वाचत असते. जसा वेळ भेटेल तसं वाचते किंवा एक वाचला तरीही चालेल. आणि नवग्रह जो हे आहे बघा मंत्र आहे ओम ऐं क्लीम चामुंडा विचे, त्याची एक माळ घ्यायची दररोज, एवढी सेवा करायची. आणि जे कुलदेवीचं कुलदेवताचं टाक आहे त्यावर दररोज अभिषेक करायचा. दुधाने नाही केला तरी चालेल, फक्त आपण पाण्याने अभिषेक घातला तरी चालतो. तर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक हा पाहिजेच. त्यानंतर खंडोबाचाही आणि कुलदेवीचाही आपल्या कुलदैवता आणि कुलदेवीला भजणं खूप गरजेचं आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि ह्या सेवा मी करत असते. आणि मंगळवारी आणि शुक्रवारी ह्या दोन्ही दिवशी जो मंगल कलश आहे घरातला त्या मंगल कलशाचं पाणी वगैरे मी बदलत असते. तर ह्याच पद्धतीने छोटी छोटी मोठी सेवा होत असते, जास्त काही सेवा नसते. आणि कुलदेवताची सेवा म्हणजे बाकीच्या सेवा एवढ्या होऊन जात्या की कुलदैवताची सेवा करायला कधी कधी वेळ भेटत नाही. पण तरीही एक माळ का होईना ओम ऐं क्लीम चामुंडावीचे हा मंत्र जप कराच एवढंच सांगेल. त्यानंतर तुम्ही देव इथे बघू शकता किती सुंदर दिसत आहेत ना, आणि एकदम स्वच्छ निघाले पण आहे. आता तुम्ही मला कमेंट करून विचारसाल की जे समोर टाक आहे तर एक खंडोबाचा टाक आहे, त्यामध्ये हा जो मोठा दिसतो आहे तुम्हाला तो रेणुका मातेचा टाक आहे. आमची कुलदैवत जी आहे ती रेणुका माता आहे. आणि एक माझ्या ज्या सासू आहे आपले पितरांचे टाक त्यांचा आहे. आणि दोन आई जे आईंचे सासू सासरे म्हणजे त्यांचे जे पित्र आहे त्यांचे ते दोन टाक आहे. तर असे आमच्याकडे पितरांचे टाक आहे. आणि एक जो आहे तो देवीचा टाक आहे संतोषी माताचा. तर असे काही टाक आहे माझ्याकडे. त्यानंतर इथे मी पूर्ण देवघर जे आहे क्लीन केलं ना, अर्थातच आता सेवा वगैरे पण बाकी होत्या. मी एक सांगेल, तुम्ही घरामध्ये कितीही क्लिनिंग केली काही केलं पण सेवेलाही महत्त्व द्या. आणि जिथे तुम्ही क्लिनिंग कराल तिथे लक्ष्मी वसते म्हणजे वसतेच. आणि आता राहिला प्रश्न देवघरातील जे आपण वस्त्र आथरतो ते बदलायचं केव्हा, तर तुम्ही ते दररोजही बदलू शकता. आणि माझं मत आहे जर तुमच्याकडे वस्त्रे छान असतील तर तुम्ही दररोज बदलली तरीही चालतील. आणि जर वस्त्रे तुमच्याकडे नाही आहे तर मग तुम्ही एक दोन दिवस आड बदला. पण माझ्याकडे एक्स्ट्राची वस्त्रे आहेत तर कधी कधी दररोजही बदलते. आणि कधी कधी काय होतं ना की राहून जातं. आता इथे माझा जो कुलदेवीचा कलश आहे त्याच्या खाली तांदूळ ठेवायचे राहिले आहेत बरं का, कारण की जे जो जुने तांदूळ असतात ते आपण हप्त्याला किंवा पौर्णिमेला बदलू शकतो. तर मी ते ह्या पौर्णिमेला माझ्याकडून बदलायचे राहिले होते तर मी ते ह्या पौर्णिमेला बदलले. पण त्या तांदूळाचं करायचं काय, जे अन्नपूर्णा मातेच्या खाली पण आपण तांदूळ ठेवतो बघा, तर त्याचं काय करायचं की आपले जे आपण जे रेग्युलरमध्ये भात खाण्यासाठी तांदूळ यूज करतो त्यामध्ये ते तांदूळ टाकून द्यायचे, म्हणजे आपल्या अन्नधान्यामध्ये बरकत होत असते असं त्याचा अर्थ असतो.
आणि सतत अन्नाला धान्याला धान्य लागत असतं असं म्हटलं जातं. आणि देवघरामध्ये सध्या तरी जी मांडणी आहे शास्त्रोत्तर ती होत नाही कधी कधी. आणि मी सगळ्यांना सांगेल की देव जे आहे ते तुम्ही पंचामृत करा आणि पंचामृताने देव घासा, खूप छान निघतात. आता तुम्ही माझे देव बघितले, मी पंचामृतानेच घासलेले आहेत, बाकी दुसरं काही यूज केलेलं नाही आहे, पण तरीही खूप छान देव निघतात. असं नाही आहे की पितांबरीनेच देव देवांना जे आहे ते स्ना पूर्ण स्वच्छ होतात. त्यानंतर एक लिक्विडही भेटतं आपल्या केंद्रात, भेटतं बघा ते, ते लिक्विडने जरी तुम्ही स्वच्छ केले तरीही चालतं. आणि इथे आता हे टाक वगैरे मी सगळी सेवा करून घेतली जी आहे. आणि आता मी राहिलं सेवा करायची आहे तर गुरुचरित्राचा एक अध्याय वाचते, ते तुम्हाला मी एक डिटेल व्हिडिओ तो बनवणारच आहे की माझ्या ज्या सेवा आहेत त्या कोणकोणत्या करायच्या असतात, मी काय काय सेवा करते, ह्या बरा बऱ्याचदा प्रश्न विचारला गेला तर तेही मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे की आपल्या ज्या सेवा आहेत त्या कोणकोणत्या होतात म्हणून, आणि दररोज तुम्ही कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजे हेही तुम्हाला सांगणार आहे. कारण की कसं होतं ना की आपण देवपूजा वगैरे करतो पण सेवा करणं राहून जातं, तर असं करू नका. देवपूजेसोबत आपल्या सेवा होणंही तितक्याच महत्त्वाच्या आहे. आणि आता महाशिवरात्रीचा जो रुद्र अभिषेक आहे त्याचीही मला तयारी करायची आहे, कारण की एक पिंड आहे ती स्थापन करायची आहे मला, तर त्याचाही अभिषेक वगैरे मला करायचा आहे. त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेल, कदाचित उद्या किंवा परवा येईल तो व्हिडिओ, तर तोही मला शेअर करायचा आहे. आणि शिवरात्रीला तर होईलच त्याची स्थापना, पण अगोदर मला त्याचा रुद्राभिषेक करून घेणं आहे, तर मी तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की महादेवांचा रुद्राभिषेक कसा करायचा, किंवा मग जे आपण डेली आपल्या याच्यामध्ये साधं सिंपल पूजा पूजा करतो तर त्या सगळ्या सेवा कशा करायच्या हेही तुम्हाला मी सांगणार आहे. आणि सध्या फक्त मी कुलदैवताची एवढी सेवा करत आहे, छोट्या मोठ्या ज्या काही सेवा आहे त्या होतात घरामध्ये, जास्त काही असा <laughs> सेवा होत नाही. आणि त्यानंतर सगळं देव वगैरे छान लावून झाले आणि देवघर किती सुंदर दिसते हे तुम्ही पण बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ह्या पद्धतीने मी जे देव वगैरे आहे ते स्वच्छ केले. आणि तुम्हालाही सांगेल, शिवरात्रीच्या अगोदर सगळ्यांनी आपलं देवघर जे देव आहे ते स्वच्छ करून घ्यावे, कारण की असं म्हणतात की जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे आणि आपल्या देवघर हे आपल्या घराचा आत्मा असतो, तर देवघरामध्ये तरी स्वच्छता पाहिजे असं तरी मला वाटतं. आणि शिवरात्रीच्या अगोदर कारण की आपल्याला ज्या शिवरात्रीच्या ज्या सेवा असतात, रुद्राभिषेक वगैरे महादेवांच्या ज्या सेवा असतात त्या करायच्या असतात, त्यामुळे अगोदरच सगळं स्वच्छ करून घ्या. आणि जो मला कमेंट आली होती की मी कुलदैवताची कोणती सेवा करते, तर ते मी व्हिडिओत सांगितलंच आहे की कोणती करते म्हणून. आणि कसं होतं ना की बऱ्याच वेळा कधी कधी काय होतं की जे देव आहे, देवांचे जे ता तांबे वगैरे जे भांडी असतात ते घासायचे राहून जातात आणि मग आपल्याला सेवा करायची सेवा करायची खूप घाई असते. मग कधी कधी तसंच आपण घेतो आणि हे करतो. एखाद्या वेळेस ॲडजस्ट होऊ शकतं, पण नेहमी नेहमी नका करू तसं. ताट वगैरे जे आहे ते स्वच्छ ठेवत जा. आणि त्यानंतर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांनी आपले देवघर असो, देव असो, सगळे स्वच्छ करा. श्री स्वामी समर्थ.